नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. अनिल देशमुख यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये समित कदम यांचा उल्लेख केला आणि संपूर्ण राज्याला समित कदम कोण असा प्रश्न पडला. नेमके कोण आहेत हे समित कदम आणि त्यांचा कसा आहे राजकीय प्रवास, पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. गृहमंत्री असताना समित कदम हे मला भेटायला आले होते आणि त्यांनी devendrafadnavis यांनी मला पाठवलं असून दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरेंवर खोटा आरोप लावण्यास सांगितलं असा आरोप माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केला होता. या आरोपावर स्वतः समित कदम यांनी उत्तर दिलं असून मी अनिल देशमुख यांच्या बोलावण्यावरूनच त्यांना भेटायला गेलो होतो, याच्याशी devendrafadnavis यांचा कोणताही संबंध नाही असा खुलासा केला होता. अनिल देशमुख यांनी उल्लेख केल्यामुळं समित कदम नेमके आहेत तरी कोण असा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडला होता. नेमके कोण आहेत समित कदम आणि त्यांचा राजकीय प्रवास कसा आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये सर्वसामान्य कुटुंबात समित कदम यांचा जन्म झाला. दोन हजार आठ पासून समित कदम हे जनसुराज्य पक्षामध्ये कार्यरत आहेत. सध्या जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून समित कदम यांच्याकडे जबाबदारी आहे. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते म्हणूनही समित कदम यांची ओळख आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कार्यकाळात युती सरकारमध्ये समित कदम यांच्याकडे वस्त्रोद्योग महामंडळाचं उपाध्यक्ष पद देखील होतं. दरम्यान अनिल देशमुख यांनी केलेल्या आरोपामुळे राज्यातील राजकारण चांगलंच तापलं असून यामुळे समित कदम हे नाव चांगलंच चर्चेत आलंय. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर, तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.